मित्रांनो नमस्कार सगळ्यांचं, मी Dinesh Gondhali kokani farmer या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. आपण अशा एका शेतकऱ्यांकडे जाणार आहोत ज्यांच्याकडून आपल्याला पक्षी घ्यायचे आहेत. त्यांचं काही वैयक्तिक कारण आहे, काही घरगुती अडचणी असल्यामुळं ते त्यांचे पक्षी कोंबडे कोंबड्या अगदी सगळी पक्षी ते आपल्याला देणार आहेत असं त्यांनी मला फोनवरती सांगितलं मित्रांनो. आणि आपण तिथं कुवे आमच्यापासून एक 5-6 किलोमीटर लांब गाव आहे, तिथून फोन आला होता. आपण तिथं सकाळ सकाळ जातोय आपण मॉर्निंगला मित्रांनो. तिथे किती रुपये आहेत, काय आहेत, कसे देणार आहेत, कसे आपण त्यांच्याकडून हे करतोय ते मी मित्रांनो तुम्हाला दाखवण्याचा आजच्या व्हिडिओत प्रयत्न करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्या शेतकऱ्यांनाही भेटवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. चला माझ्यासोबत कुव्यात. मोबाईल व्हिडिओ. मित्रांनो नमस्कार. मोबाईल ना हे करतो. ऑडिओ. मित्रांनो नमस्कार सगळ्यांचं, मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत करतो. आणि आपण आज अशा शेतकऱ्यांकडे आलो ज्यांच्याकडं कुराड्यामध्ये कोंबडी सांभाळली जातात. बघा तुम्ही, हा कुराडा आणि परसबागेत कसे कोंबडे बनवले जातात. दादांना जवळ बोलवतो. बघा तुम्ही सगळ्यांनी की कसे कोंबडे प्युअर गावठी मध्ये किती पर्यंत असतात किंवा केवढे होतात. कुराड्यामध्ये पण होतात. नुसते पोल्ट्री आपण म्हणतो, पोल्ट्री व्यवसाय, तर पोल्ट्री व्यवसाय नाही, तर पोल्ट्री परसबागेत पण आपल्याला असे कोंबडे बघायला बनवू शकतात किंवा होऊ शकते.
ओरिजिनल गावठी.
ओरिजिनल प्युअर गावठी आहेत मित्रांनो. हे तुम्ही बघाल इथं पिलकरी नाही, ती एक पिलकरी नाही मित्रांनो. ते पिल्लू पाय दिलाय, पाय दिलाय मित्रांनो.
दिला वाटतं ते. हाडत
पाय दिल्यामुळं ते मेलंय, नाही तर असे काय मर मेलेलं म्हणजे पाय दिलाय फक्त मित्रांनो.
मेलं. हां,
त्याला वेगळं ठेवलं सेफ्टी तर होऊ शकतं मित्रांनो.
त्याला काढ, बाहेर काढ.
काका किती वर्ष करता तुम्ही हे?
कोण? आम्ही अशी गावठी केव्हा ना केव्हा असं करत असतो.
आता विकताय का?
आता विकताय म्हणजे कसं माहीत आहे, आमच्या त्या मुलाचं एक ऑपरेशन आहे आणि त्यासाठी त्या ऑपरेशनसाठी आम्ही गेलो होतो आणि त्या टायमाला मग हे होतं की बंद करून घर जावं लागतं, त्यामुळे ह्यांना सांभाळणार कोण ह्याचा प्रश्न पडतो.
बरं बरोबर बरोबर. मित्रांनो हे बघा, क्रॉस नको. मित्रांनो काकांचं जरा अडचण असल्यामुळं काका विकतायत हे आणि आपण घेतोय यांचे कोंबडे. काकांना आपण शब्द देतो की जर तुम्हाला परत लागले तर आम्ही परत तुम्हाला
5,000चा गुड.
मित्रांनो, हे बघा, हा घूड काका सांगतात 5,000चं, साधारण 5,000चं घूड आहे. मित्रांनो, कमी बजेटमध्ये होतं सगळं, फक्त करण्याची क्षमता पाहिजे, करा. ठीक आहे, पुढचं मी काका आत्ताच आलो, आम्ही बोलणं करून घेतो मित्रांनो, नंतर तुम्हाला बाकीच्या गोष्टी सांगतो.